हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Big बॉसचा तिसरा एपिसोड होता आजचा आणि बिग बॉसने आज नॉमिनेशन्स घेतलेले आहेत. बिग बॉसने गेम चेंज केलेला आहे, सगळं केलेलं आहे, पण जो बेस आहे गेमचा तो सेमच आहे. की एखादा प्रत्येक सीझनमध्ये असं होतं की काही दोन तीन मुलं जे असतात ते मेल जे का कॅन्डिडेट असतात ते स्ट्रॉंग असतात, खूप फिजिकली स्ट्रॉंग असतात आणि प्रत्येक वेळी नॉमिनेशनमध्ये तेच डॉमिनेट करतात. कारण हा जो गेम आहे तो फिजिकल लेवललाच त्यांनी ठेवलेला आहे की जो आजचा जर आपण गेम पाहिला तर तो जो रॉड होता तो उचलायचा, ऑब्व्हियसली जो स्ट्रॉंग असणार तोच उचलणार. आणि आज आपण पाहिलं की अरबाज अरबाजने सगळे नॉमिनेशन केलेत आज, कारण तो एकटाच, तो आणि तो वैभव दोघं जण जे स्ट्रॉंग कंटेंटेड आहेत, फिजिकली स्ट्रॉंग आहेत आणि त्यांच्याबरोबर ती निक्की, यांनीच आजचे नॉमिनेशन केलेले आहेत. बिग बॉसने नॉमिनेशन त्यांच्याच हातात देऊन टाकले असं वाटतंय. चला तर बोलूयात आजच्या एपिसोडबद्दल, कारण नॉमिनेशनबद्दल मला खूपच नाराज आहे मी. तुमचं पण मत मला सांगा, कारण बिग बॉसने सगळे जे नॉमिनेशन्स आहेत ते अरबाज आणि निक्कीच्या मनावरतीच सगळे नॉमिनेशन झालेले आहेत. जरी त्यांनी क्रायटेरिया जो दिला होता त्याच्यामध्ये जे लोक बसतील, परंतु शेवटी ज्या लोकांना नॉमिनेट करायचं तेच नॉमिनेट झालेले आहेत. तर आजच्या एपिसोडमध्ये सुरुवातीलाच आपण पाहिलं की आर्या आणि निक्की यांचं कम्युनिकेशन चाललेलं होतं आणि निक्की जी आहे ती आर्याला बालिश म्हणते, चाइल्डिश म्हणते. परत ती जी किल्लेकर आहे, जान्हवी किल्लेकर, ती सुद्धा बालिश म्हणते आणि त्याच्यावरनं जी आर्या आहे ती पण पुन्हा डोळ्यातनं पाणी काढतीये. तर आपण पाहिलं की निक्कीला आर्याची गरज आहे आणि त्यामुळेच ती जेव्हा तिला कळतं की आर्या नाराज आहे तेव्हा मग तिला सॉरी म्हणते, तिला समजावण्याचा प्रयत्न करते. म्हणजे निक्कीचा गेम इथं तुम्ही लक्षात घ्या, वर्षा उसगावकरांना ती काय काय बोलली आहे निक्की, आणि जेव्हा तिला माहिती आहे की आर्या जी आहे तिला मदत करू शकते, पुढे जाऊन तिला आर्याची मदत लागणार आहे, म्हणून तिची ती समजाव तिला समजावते किंवा तिला स्वतःच्या काय म्हणतात त्याला ग्रुपमध्ये ठेवण्याचा प्रयत्न ही निक्की इथे करताना आपल्याला दिसतीये. त्यानंतर biggboss नॉमिनेशनची प्रक्रिया सुरू करण्यासाठी सांगतात की घराबाहेर काढण्यासाठी एक तोफ दिलेली आहे आणि त्या तोफेतनं काळा जो धूर आहे तो त्या सदस्याच्या चेहऱ्यावरती पडणार आहे आणि जे सदस्य चक्रव्यूहात अडकलेले आहेत किंवा हरवलेले आहेत त्यांना या गेममधनं बाहेर काढायचं आहे, नॉमिनेट करायचं आहे. त्याचे तीन क्रायटेरिया बिग बॉसने दिले होते की ज्यांना समज नाहीये, गेम प्लॅन नाहीये आणि इतरांच्या खेळाचा भाग बनून राहिलेले आहेत. हा मुद्दा बघा, इतरांच्या खेळाचा भाग बनून जे राहिलेले आहेत अशा सदस्यांना घराबाहेर काढायचं आहे, त्यांना नॉमिनेट करायचं आहे. आता इतरांच्या खेळाचा भाग बनून राहिलेले सदस्य या स या बिग बॉसच्या हाऊसमध्ये खूप जण आहेत, खूप जण आहेत जे दुसऱ्यांच्या खेळाप्रमाणे स्वतःचा खेळ खेळतायत. आता अरबाजचं उदाहरण जर घेतलं आपण तर तो निक्कीच्याच अवतीभोवती खेळतोय, त्याचा गेम प्लॅन तोच आहे, परंतु त्याचा गेम प्लॅन तिच्या याच्याप्रमाणेच आहे, संलग्नच आहे. परत वैभव जो आहे, वैभव चव्हाण, त्याचा सुद्धा गेम प्लॅन त्या दोघांच्याच भोवती फिरतोय, परंतु हा क्रायटेरिया त्यांनी स्वतःला लावला नाही आणि बाकीचे जे सदस्य आहेत ते निमूटपणे त्यांचं सगळं ऐकतायत, त्यांच्याच जसे मानाखाली घालून त्यांच्या पाठीमागे चाललेले आहेत. कुणीही स्वतःचा स्टँड घेत नाही असं मला दिसलं. अभिजित सावंत असू दे, पॅडी असू दे, बरेच जण आहेत जे फक्त मानाखाली घालून त्यांच्या मागे मागे चाललेले आहेत, स्वतःचा स्टँड घेत नाही. फक्त अंकिता जी कोकण हार्टेड गर्ल आहे तिने स्टँड घेतलेला आहे स्वतःसाठी, हे लक्षात घ्या. तर नॉमिनेशनची प्रक्रिया सुरू झाली आणि त्याच्यामध्ये असं होतं की तीन तीन जणांचे ग्रुप करून नॉमिनेट करायचं होतं. तीन जणांना समोर उभे करणार आणि त्याच्यातल्या एकाला नॉमिनेट करायचं होतं आणि ती तोफ सलग दोघां सलग जर दोघांनी जर एकाच माणसाच्या नावावरती जर त्यांनी ती तोफ डागली तर तो माणूस नॉमिनेट होणार, असा हा फॉर्मॅट होता. तर पहिल्यांदा जे नावं होती ते आपण पाहिली. तर पहिली तीन नावं आपण पाहिली, अंकिता जी कोकण हार्टेड गर्ल आहे, निक्की आणि अभिजित सावंत हे तिघे जण होते. तर इथे अरबाजने तो जो रॉड आहे तो घेतलेला आहे आणि त्याने नॉमिनेट केलेला आहे कोकण हार्टेड गर्ल जी अंकिता आहे तिला, आणि नंतर त्याने ती मशाल जी दिलेली आहे ती जान्हवीच्या हातात आणि तिने सुद्धा अंकितालाच नॉमिनेट केलेला आहे. आणि दोनदा नॉमिनेशन झाल्यामुळे लागोपाठ त्यामुळे अंकिता जी आहे ती डायरेक्टली नॉमिनेट झालेली आहे. तर आपण पाहिलं की अभिजित सावंत, निक्की आणि अंकी ही अंकिता या तिघांमध्ये अंकिता नॉमिनेट झालेली आहे. त्यानंतरचा जो ग्रुप होता तो होता योगिता, आर्या आणि जान्हवी. या तिघांमध्ये सुद्धा योगिताला त्यांनी नॉमिनेट केलेला आहे की तिचा काही प्लॅन नाही किंवा काय. आर्या जर म्हणते की मी या दोघींपेक्षा जास्त काम करते किंवा योगिता म्हणते की मी इंडिपेंडंट खेळतीये, मी कुणाचा आधार घेऊन खेळत नाहीये. आणि ती जी म्हणते की मी लोकांना घाबरून, काही लोक जे आहेत ते लोकांना घाबरून आहेत. आणि हे अगदीच बरोबर आहे की आपण पाहिलं की जी जान्हवी जी आहे किल्लेकर, जान्हवी किल्लेकर आणि आर्या या दोघी पण त्या निक्कीला घाबरून आहेत आणि त्यांचं तसं कम्युनिकेशन पण झालेलं आहे की निक्की जी आहे ती आपल्याला नॉमिनेट करेन, त्यामुळे त्यांनी तिला नॉमिनेट केलेलं नाहीये आणि त्या ज्या आहेत तिचीच साथ देत आहेत. आणि इथे जी आहे ती किल्लेकर जी आहे ती योगिताला मूर्खासारखं डिसिजन घेतीये, मूर्खासारखे रिझन देते असं सांगते, बोलते आणि त्याच्यामुळे त्या दोघींमध्ये आपण पाहिलं खूप वादावादी झालेली दिसतीये. आणि जी ही आहे जान्हवी किल्लेकर, ती बऱ्यापैकी निक्कीला घाबरून आहे आणि ती त्याच्यामुळंच तिचे डिसिजन जे आहे ते त्याप्रमाणेच आपण पाहिलेले आहेत. आणि इथे अंकिता जी आहे कोकण हार्टेड गर्ल, ती तो रॉड मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करते, परंतु ही निक्की बघितलं तुम्ही की ती सारखी तिला आडवी उभी राहते आणि तिला तो रॉड घेऊ नये म्हणून प्रयत्न करत असते. अगदी त्यांची झटापटी तिथे होते, अगदी तिला ढकलत असते ती निक्की. आणि तेव्हा पाहिलं आपण तेव्हा की अंकिता मग तिला उभंच राहायला जमत नाही, त्यामुळे ती आतमध्ये जाऊन रडते. इथं वर्षाताई जे आहेत त्या अरबाजला सांगतात की तुझ्या मैत्रिणीला सांग थोडंसं, हिच्या डोक्यावरती परिणाम झालाय का या मुलीच्या. आणि खरंच आहे, अन्याय अन्यायाविरुद्ध मी बोलणार असं जेव्हा वर्षाताई म्हणतात तेव्हा बाकीचे सदस्य सगळे गप्प बसतायत आणि अगदी नंतर थोडं थोडं बोलतायत. बाकी सगळ्यांनी जर स्टँड घेतला असता तर या निक्कीचं काहीच चालणार नाही, परंतु marathi माणूस इथेच कमी पडतो हे आपल्याला दिसतं. अन्यायाविरुद्ध बोलत नाही. बाकीचे सगळे जे सदस्य आहेत, अभिजित सावंत आहेत, डी पी दादा आहेत, सगळेच, फक्त वर्षाताई ज्या आहेत त्या इथे बोलताना आपल्याला दिसतात. आणि त्या तिथं बाई म्हणतात आणि त्याच्यावरनं त्या निक्कीचं जे सुरू झालेलं आहे, बाई ग बाई ग बाई ग, तुम्ही ऐकलं असेल, ती इतकं चिडवतीये वर्षाताईंना. आणि वर्षाताई जे बोलल्या ते अगदी बरोबर आहे. वर्षाताई जे बोलल्या की भेळपुरी आहे ही, कुठेही तिच्यामध्ये marathi पण दिसत नाहीये, भेळपुरी आहे, मिक्स आहे, कुठे marathi बोलत नाही. आणि खरंच आहे, निक्कीमध्ये कुठेही marathi पण आपल्याला दिसत नाहीये. आणि पुन्हा अरबाजच तो रॉड जो आहे तो उचलतो, कारण निक्की त्या अंकिताला तिथे थांबूनच देत नाही आणि बाकीचे लोकंसुद्धा काहीही विरोध करत नाहीत, याचं मला आश्चर्य वाटतं. एवढ्या मोठ्या शोवरती हे लोकं जातात परंतु अन्यायाविरुद्ध बोलत नाहीत. आणि मग नंतर तो जे मशाल जी आहे ती वैभवला देतो. वैभव पण त्याच्याच ग्रुपमध्ये सामील झालेला आहे. हे दोघं जे स्ट्रॉंग मुलं आहेत, अरबाज आणि वैभव, या निक्कीला सामील झालेले आहेत. म्हणजे खरं तर स्ट्रॉंग जे लोकं आहेत त्यांनी खऱ्याच्या बाजूने उभं राहायला हवं, परंतु हे स्ट्रॉंग मुलं जे आहेत त्या निक्कीच्या नादी लागलेल्या आहेत आणि तिच्या बाजूने उभे राहिलेले आहेत. इथं वर्षा ज्या ताई आहेत त्या सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट मला दिसत आहेत की त्या एकट्या असून त्यांच्या बाजूने कुणीही बोलत नाही, तरी त्या स्वतःसाठी स्टँड घेतात, अन्यायाविरुद्ध स्टँड घेतात आणि त्यांच्यामध्ये जे विनिंग स्पिरिट आहे मला दिसतंय, म्हणजे जिंकण्याची जी जिद्द आहे ती मला वर्षाताईंमध्ये दिसते. बाकी कुठल्याही कंटेस्टंटमध्ये, निक्कीमध्ये आहे पण ती निगेटिव्ह प्रमाणे आहे. निगेटिव्ह तिची जी विल आहे ती निगेटिव्ह वाटते मला आणि वर्षाताई मला खरंच खूप पॉझिटिव्ह वाटत आहेत. त्यानंतरचा तिसरा ग्रुप होता जो होता अरबाज, वर्षा आणि घनश्याम. आता याच्यामध्ये आपण बघितलं, वर्षाताईंनी सांगितलं की मी जिद्दीने आलेले आहे आणि अरबाजची काहीही फोकस नाही आहे किंवा त्याची काहीही गेम प्लॅन नाही आहे हे दिसतोय, कारण अरबाजचा सगळा गेम प्लॅन निक्कीच्या भोवतीच आहे आणि घनश्याम त्याला त्याच्या मानाने खंबीर वाटतो असं वर्षाताई म्हणालेलं आहेत आणि ते खरंच आहे. आणि अरबाज म्हणतोय की माझा गेम प्लॅन आहे, तुम्हाला दिसतोय, त्याचा गेम प्लॅन दिसतोय आपल्याला खरंच काय आहे, परंतु तो गेम प्लॅन त्याच्या डोक्याचा नाही आहे, तो दुसऱ्याच्या डोक्याचा आहे.
आणि घनश्याम जो आहे तो ताईंकडनं चुका झाल्या वगैरे असं सांगतो. अरबाज टफ आहे, कारण घनश्यामला अरबाजची मदत लागणार आहे, तो अरबाज बरोबरच राहूनच खेळणार आहे घनश्याम, त्यामुळे तो अरबाजची बाजू घेत आहे. आणि नंतर जो आहे रॉड जो आहे तो strong contestant, physically strong Vaibhav Chavan यांनी घेतलेला आहे आणि त्यांनी मशाल जी आहे ती घेऊन वर्षाताईंना नॉमिनेट केलेला आहे आणि निक्कीच्या हातात वर्ष मशाल दिलेली आहे. निक्की कुणाला आपल्याला माहिती आहे की ती वर्षाताईंनाच नॉमिनेट करणार आणि वर्षाताई इथे बोलायला खरंच त्या मागे पुढे पाहत नाही, तुझ्या मनासारखं झालं सोड तुझी तोफ असं त्या सांगतात. आणि तुमचं काय झालं असतं मी नसते तर असं निक्की म्हणते. वर्षाताईंना ती म्हणते की तुमचं काय झालं असतं मी नसते तर. मलाच असं वाटतं की निक्की तुझं काय झालं असतं जर वर्षाताई नसत्या तर, कारण तुझा जो सगळा गेम आहे तो त्यांच्या याच्यावरतीच तू चालवलेला आहे, त्यांना फोकस करूनच चालवलेला आहे, त्यामुळेच तुझं नाव होतंय. आणि इथे आपण पाहिलं की वर्षाताई पण तिला खूप बोलतात आणि निक्की पण त्यांना खूप बोलते. म्हणजे अगदी काळं मन आहे, काळ्या मनाची बाई आहे आणि ॲक्सेप्ट it accept it. काय आता महाराष्ट्रांनी याचा निर्णय घ्यायला हवा की एका सिनियर माणसाला ही मुलगी काय काय बोलतीये. आणि परत मग ते मी या काळ्या मनाच्या मॅमला नॉमिनेट करते. काल ती परत सडका बटाटा बटाटा पण म्हटली होती त्यांना. आणि खूप काय काय वर्षाताईंना ही बोलते. महाराष्ट्रातल्या लोकांनी हे खरंच सहन करायला नाही पाहिजे. ही निक्की जेव्हा नॉमिनेशनमध्ये येईल तेव्हा ती तिथे थांबवायला नाही पाहिजे असं मला वाटतं. तर marathi माणसाने नक्कीच याचा विचार करायला पाहिजे. तर असं इथं वर्षाताईंना नॉमिनेट केलं गेलेलं आहे. म्हणजे या तिघांमध्ये अरबाज, वर्षा आणि घनश्याम यांच्यामध्ये वर्षाताई नॉमिनेट झालेले आहेत. नंतरचे तीन जण जे आहेत ते आहेत निखिल, पुरुषोत्तम आणि वैभव. आता या तिघांमध्ये तिघेही खूप काही दिसलेले नाही आहेत या तीन दिवसांमध्ये. ना निखिल दिसलाय ना पुरुषोत्तम, आणि वैभव जो आहे त्याचा सुद्धा काही गेम प्लॅन आपल्याला दिसलेला नाहीये. त्यामुळे त्या तिघांमध्ये खरं तर <clears throat> काहीच हे नाहीये की तिघांपैकी कोणाला चॉईस करायचा आहे. परंतु वैभव सांगतोय की इथं त्याचा इंडिव्हिज्युअल गेम आहे. निखिल पण म्हणतो की मी स्ट्रॉंग कंटेंटेड आहे. आणि पुरुषोत्तम जे आहे ते वेगळ्या फील्डमधले आहेत, त्यामुळं <clears throat> ते थोडे बोलताना थोडे थांबून थांबून बोलतायत किंवा अगदी स्पष्ट ते सुरुवातीला बोलले नाहीत. आणि अरबाजने मशाल घेतली आणि निखिलला त्यांनी डायरेक्टली विचारलं की तू माझ्यासाठी उभं राहणार का? म्हणजे हे असं त्याचं जे प्लॅनिंग आहे की त्याने निखिलला स्वतःच्या बाजूने घेतलं आणि पुरुषोत्तमला जे आहे ते नॉमिनेट केलेलं आहे. आणि आर्याला मशाल दिली, आर्याने सुद्धा पुरुषोत्तमला हे केलेलं आहे, सॉरी म्हणून नॉमिनेट केलेलं आहे. त्याच्यानंतर पुरुषोत्तम जे आहे ते बोलले, ते त्यांनी आधी बोलायला पाहिजे होतं. की पुरुषोत्तम म्हणतात की तू मला नाही विचारलं, अरबाजला म्हणतायत, तू फक्त त्याला विचारलं. आणि त्यांनी जे ॲग्रेशन जे दाखवलं ना ते त्यांनी गेममध्ये दाखवायला पाहिजे पुरुषोत्तमनी, खरंच मला असं वाटतं.
त्याच्यानंतर चार सदस्य राहिलेले आहेत. ते चार सदस्य होते पॅडी, घनश्याम, सूरज आणि इरिना. तर या सदस्यांमध्ये दोन जण नॉमिनेट करणार होते. इरिनाने स्वतःची बाजू मांडलेली आहे की मला डोकं आहे, मला गेम पाहिजे, मला टास्क पाहिजे आणि ही हुशार मुलगी आहे, ती थोडं डोकं चालून हा गेम खेळते हे आपल्याला दिसतंय. आणि सूरजला त्याने सांगितलं की मला डोकं नाही, नॉलेज नाही, त्याने बिचाराने ॲक्सेप्टच करून टाकलं. तर या ग्रुपमध्ये आपण पाहिलेलं आहे की सूरज जो आहे तो नॉमिनेट होतोय. सूरज आणि डीपी दादा हे दोघं जण नॉमिनेट झालेले आहेत. आणि इथे सुद्धा वर्षाताईंचं निकीचं आपण भा सारखं बाचाबाची जी आहे ती चाललेलीच आहे. वर्षाताई तिला गॉन केस म्हणतायत आणि शेवटी जो आहे तो सूरज आणि डीपी दादा नॉमिनेट झालेले आहेत. आता इथे निक्कीचा गेम बघा. निक्की ही खूप डोकंबाज मुलगी आहे, निगेटिव्ह आहे ती, पण डोकं चालवते. इथे ती सांगते की सूरजच्या नॉमिनेशनमध्ये मी सामील नाहीये, कारण तिला माहिती आहे की सूरज हा स्ट्रॉंग, फिजिकली स्ट्रॉंग आहे. जेव्हा टास्क खेळता खेळले जातील त्यावेळेस सूरजची मदत होणार आहे हे तिला माहिती आहे आणि त्यामुळे ती इथे क्लिअर करते की मी या नॉमिनेशनमध्ये नाही आहे. म्हणजे बघा तुम्ही, खूप पुढचा विचार ही मुलगी करतीये. तर अशा पद्धतीने इथे नॉमिनेट झालेले लोक आपण बघितलेत. अंकिता नॉमिनेट झालेली आहे, योगिता, वर्षा मॅडम, पुरुषोत्तम दादा, सूरज आणि डी पी दादा हे नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत. का तर यांना स्ट्रॅटजी नाही, यांना गेम समजत नाही आणि हे दुसऱ्याच्या गेमप्रमाणे चालतात असं क्रायटेरियाप्रमाणे हे नॉमिनेट झालेले आहेत. इथे वर्षाताई मला नाही वाटत त्यांचा गेम प्लॅन नाही असं कुणालाही कुणालाही विचारलं तरी <clears throat> सांगतील की वर्षाताईंचा गेम प्लॅन आहे. अंकितासुद्धा चांगली ॲक्टिव्ह आहे. सूरजसुद्धा मला असं वाटतो की तो या गेममध्ये राहायला हवा, डी पी दादा हवा. तर बाकी जे लोक बरेच आहेत जे नॉमिनेट झालेले नाही आहेत ते सुद्धा खरं तर या क्रायटेरियामध्ये बसत होते, परंतु त्यांनी गेम करून इथे स्वतःला नॉमिनेशनपासून वाचवलेलं आहे. तर तुम्हाला कितपत हे नॉमिनेशन पटलेले आहेत आणि मला असं वाटतं योग्य माणसाने इथे राहायला हवं, पॉझिटिव्ह माणसाने इथं बिग बॉसच्या हाऊसमध्ये राहायला हवं. त्यामुळे तुम्ही वोट करताना खरंच विचार करून वोट करा. पॉझिटिव्ह गेम आपल्याला पाहायचा आहे त्या पद्धतीने वोट करा. नमस्कार, धन्यवाद.